तर मग या ठिकाणी नाव will start. पण काल मी ट्वेंटी मार्क्सची या ठिकाणी तुम्हाला एक्झाम दिली होती दिली होती सोडवली सुद्धा होती. योग्य पर्यायाच्या अक्षराला वर्तुळ कॅल्क्युलेटर वापरू नका, मोबाईलवर हे करताय तर बिलकुल यूज करा. जातोय प्रश्नपत्रिका आपण घेऊ, त्यामध्ये question number one, eighty five minus twenty nine, eighty five minus twenty nine.
Twenty nine.
बघा आता फाय मधून मायनस होणार, नाईन मायनस होणार, फाय साठी फिफ्टीन धरावं लागेल, एट मधला धरावं लागेल सेवन, तीन मायनस नाईन
No. Fifty six.
तर येत असतात six, seven minus two five, number B. त्याच्यानंतर नंबर नेक्स्ट, राजकडे तीनशे चोवीस पानांचे पुस्तक आहे. Second question is there. राजकडे तीनशे चोवीस पानांचे पुस्तक, त्याने एकशे अठ्ठ्याहत्तर पाने वाचली वाचली त्यानं एकशे अठ्ठ्याहत्तर पाने वाचलेली आहेत आणि अजून किती पाने वाचायची बाकी आहे? व्हॉइस बंद करा, डबल डबल आवाज येतोय कोणाच तरी. फोर मायनस एट, तर फोर मधून मायनस एट होणार नाहीत, याला फोर्टीन घ्यावं लागेल आणि या यातून वन कमी करावं लागेल, म्हणजे इकडे बॉरो केलेलं
One hundred forty six.
तर fourteen minus eight is equal to six. आता वन मधून सेवन मायनस होणार नाहीत, याला पुन्हा वन इलेवन धरावं लागेल आणि याच्यातला एक कमी करावं लागेल. Eleven minus seven is equal to four, two minus one is equal to four, one hundred forty six. Option आहे का याच्यात?
नाही.
येस, हां, ऑप्शन याच्यात नाहीये. तर एकदा टॅली करू आपला आन्सर करेक्ट आहे का. तर फोरला आपण फोर्टीन केलं बरोबर, त्यानंतर टूला वन केलं हेही बरोबर आहे. त्यानंतर कोणीतरी एक जॉईन झालं, जॉईन करून घेऊयात.
चला तर बघा, फोर्टीन मधून मग पुन्हा एट केले, कमी केले, सिक्स राहिले. त्यानंतर मग टू मधून तिथला वन कमी केला होता आपण, तर तोही करेक्ट आहे. त्यानंतर मग पुढे आपण इकडं टू थ्री मधला टू वन कमी केला, याला इलेवन केल्यामुळे, तर तोही बरोबर आहे. म्हणजे इथं या ठिकाणी ऑप्शन कोणतंच करेक्ट नाही, म्हणजे इथं ॲन्सर येणार आहे वन हंड्रेड फॉर्टी सिक्स. ज्यांचं वन हंड्रेड फॉर्टी सिक्स आलेलं आहे त्यांचं करेक्ट आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊयात आता. Two hundred fifty minus seventy five
Option number B.
बघूयात आता. सेवन्टी फाय फिफ्टी. आता कधी कधी काय करायचं ना, अशा वेळेला आपण बघा आता, आता सबट्रॅक्शन तर तुम्हाला येते, पण आता आपल्याला एकदम ज्यांना येते त्यांच्या त्याच्या फास्ट कशी करायची त्यातून पुढे, तर बघा काय करायचं, या फिफ्टीमधून म्हणजे आता आपल्याला सांगितलं टू नंतर टू हंड्रेड नंतर जास्त किती येतं, फिफ्टी येतं. म्हणजे आता सेवन्टी फाय मधले पुन्हा फिफ्टी मायनस झाले म्हणजे किती झाले टू हंड्रेड, आणि पुन्हा उरतात किती ह्यातले ट्वेंटी फाय. मग ह्या ह्याच्यातले टू हंड्रेडमधून ट्वेंटी फाय मायनस केल्यावर वन हंड्रेड सेवन्टी फाय. म्हणजे असं आपल्याला पटकन काढता आलं पाहिजे. आणि नाहीच आलं हे तर आपली ही मेथड कुठं गेली मग,
Option number B.
याला टेन करा, याला फोर करा, टेन मधून फाय गेले, खाली राहिले five, four Four मधून सेवन जात नाही, याला आपण फोर्टीन धरा आणि मग याच्यातला पुन्हा वन करा, फोर्टीन मधून सेवन गेले, खाली राहिले seven, one minus zero is equal to one hundred seventy five.
Option number B. Option number B. One hundred seventy.
Good. मी त्या दिवशी काहीतरी सांगितलं होतं, वन हंड्रेड सेवन्टी फायला मराठीत किती म्हणतात सांगा बरं. त्या दिवशी सांगितलेले मी, पटकन सांगा. जर वन हंड्रेड फिफ्टीला आपण दीडशे म्हणतो, मग वन हंड्रेड सेवन्टी फायला किती म्हणायचं? त्याला म्हणतात पावणे दोनशे आपल्या भाषेत, व्यवहाराच्या भाषेत. हे लक्षात घे, पावणे दोनशे. आणि हे आलं पाहिजे आपल्याला. पाऊणशे किती, शंभर कि शंभर म्हणजे शेकडा, शेकडा काय असतो, सव्वाशे किती असतात, दीडशे किती असतात, पावणे दोनशे, अडीचशे, हे कळाले पाहिजेत. आपण आता याच्यानंतर ज्या वेळेला आपला भागाकार होईल पुढे, ह्या गोष्टी पुढे आपण आता शिकूयात पुढे नंतर. आपल्याला भागाकारापर्यंत जायचंय असं continue. In a garden there are four hundred thirty two flowers.
गार्डनमध्ये four hundred thirty two flowers आहेत. चला, वन हंड्रेड नाईन्टी सेवन त्यातून काय झाले? घेतलेले आहेत, म्हणजे पिक केलेले आहेत. मग अजून गवत तोडलेले आहेत किंवा घेतलेले आहेत. How many flowers are still in the garden? मग काय करा, या टूला ट्वेल्व कन्सिडर करा, तेव्हा हे सेवन मायनस होतील आणि याला परत टू करावं लागेल. मग आता आपल्या लक्षात येते seven twelve minus seven is equal to five. चला, त्याच्यानंतर टू मधून नाईन जात नाहीत, मग याला परत ट्वेल्व ट्वेल्व धरा आणि याच्यातला वन कमी करा. Twelve minus nine is equal to three, three minus one
Screen दिसत नाही.
is equal to two. Two hundred and thirty two thirty five. Option number B is the correct answer. कोणाला दिसत नाही स्क्रीन? सानवीला? बर, एक दिसते ना?
दिसायली.
ठीक आहे. होत असते कमी जास्त, नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. Seven hundred eighty five minus three hundred twenty six. बघा, आता फाय मधून परत सेवन मायनस होत नाही, तर याला किती धरावं लागतील आपल्याला? सिक्स मायनस होणार नाहीत, याला फिफ्टीन धरा आणि याच्यातला एक कमी करा. फिफ्टीन मधून सिक्स मायनस जर आपण केले समजा थोडक्यात, तर किती होतील मग ते सिक्स मायनस केल्यावर? तर तिथं नाईन येतील. आणि मग seven minus two is equal to five, seven minus three is equal to four. Four hundred fifty nine आहे का? ऑप्शन नंबर बी, येस आहे. बघा, अशा पद्धतीनं सोडवायचं होतं, काही वेगळं नाही. चला, एका टाकीत नऊशे, काही प्रश्न मी इंग्लिशमध्ये टाकलेत, काही मराठीत घेतलेले आहेत. बघा, एका टाकीत किती पाणी आहे? नाईन हंड्रेड फिफ्टी लिटर, म्हणजे नऊशे पन्नास, त्याला आपण साडे नऊशे बी म्हणत असतो. त्यातील तीनशे पंच्याहत्तर लिटर, पावणे चारशे. चला, पाणी काय झालं? वापरलं. मग उरलं किती पाणी? बघा, यातून पुन्हा मग आपल्याला सेम तशीच वजाबाकी करायची आहे. तर बघा, या
Five hundred seventy five.
five hundred seventy five. Okay, check.
Option number A.
बर, आता चेक करू, Check करूयात आन्सर.
Number A.
बघा, झिरो मधून फाय जातात का? नाही. मग याला टेन आणि याच्यातला मग वन कमी करा.
Four.
Ten minus five is equal to five. Four minus seven, four मधून फोर मायनस सेवन मायनस होणार नाहीत. याला Fourteen करा, याला एट करा.
Five.
Four fourteen minus seven is equal to seven, eight minus three is equal to five.
Eight.
Five hundred seventy five, option number A.
Five.
चला, कोणीतरी आलेले जॉईन करून घेऊयात.
Eight.
ओके,
Five. Five.
हम्म. चला, आता पुढे जाऊयात या ठिकाणी.
Number next question is there. Six hundred and fifty minus seven hundred twenty seven two hundred seventy five. बघा आता या ठिकाणी झिरो मधून फाय मायनस होणार नाही, याला टेन करूयात आणि याच्यातला वन कमी करू. Ten minus five is equal to five. त्याच्यानंतर
Five.
Four minus सेवन होणार नाही, मग याला पुन्हा फोर्टीन धरावं लागेल आणि याच्यातला वन कमी करावं लागेल.
येतोय
Fourteen minus seven is equal to seven, five minus two.
sir, हरकत येतोय.
हा येईल येईल व्यवस्थित येईल.
Three hundred seventy five.
Three hundred and seventy five, option number A.
Option number A. Three hundred seventy five.
Good. Number next question is there.
Option number A.
Wait. A library had four hundred eighty books. लायब्ररीमध्ये चारशे ऐंशी पुस्तकं होती. Two hundred forty nine books were issued. दोनशे एकोणपन्नास पुस्तके काय झाली, वाटप केली थोडक्यात असं आपण म्हणूयात. आता बघा, तर मग त्या ठिकाणी तर झिरो मायनस पुन्हा नाईन करायचे, पुन्हा इथं मग याला टेन करूयात आणि याच्यातला वन कमी करावा लागेल, इथं सेवन होतील.
One.
Ten minus nine is equal to one, seven minus four is equal to three, four minus two is equal to two.
Two hundred one. Three.
Two hundred thirty one, option number B.
Option number C. Option number Option number B.
B येणार,
Option number B.
B येते. Three hundred twenty minus one hundred forty eight. Okay, zero minus eight, मग पुन्हा इथं टेन, याच्यातला वन कमी करावं लागेल. मग बघा ten minus eight is equal to two, one minus four. आता वन मधून फोर मायनस होणार नाहीत, मग याला पुन्हा इलेवन धरा आणि याच्यातला एक कमी करा. व्हॉइस बंद करा, कुणाच तरी डबल आवाज येतोय. Eleven minus four is equal to seven, two minus one is equal to one. One hundred seventy two, option number A.
Option number A.
Good.
Option number A.
एका पेटीत आता नाईन हंड्रेड म्हणजे नऊशे चेंडू होते. किती होते? नऊशे. चारशे छप्पन चेंडू काढले, पेटीत किती चेंडू उरले?
नऊशे.
झिरो मायनस सिक्स होणार नाही, याला टेन करायचं आणि याला टेन करत असताना याच्यातून पुन्हा वन कमी करा आणि याला नाईन घेतल्यामुळं मग याच्यातला परत एक कमी.
Eight. Four.
मग आता ten minus six is equal to four, nine minus five is equal to four, eight minus four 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 म्हणजे four hundred forty four.
Option number A. Four. Option number eight. Option number A. Option number A.
Option number A is the correct answer. चल पुढे आहे आता या ठिकाणी.
One hundred fifty minus sixty three.
कुठं बोलणं दिसलं नाही काय करतो काय नाही तू.
हा, बोलायचं ज्या वेळेला बाकीचे मुलं बोलतात त्यावेळेला बोलायचं सगळ्यांनी. हा, तर बघा झिरो मायनस थ्री होतात का? नाही. मग झिरोला किती धरायचं? टेन. आणि मग याला टेन कन्सिडर केल्यामुळे याच्यातला वन कमी करा. मग आता ten minus three is equal to seven. Four minus six.
Seven.
आता फोर मधून सिक्स मायनस होतात का? नाही.
Option number A.
मग याच्यात याला परत फोर्टीन धरायचं आणि याच्यात इकडे झिरो करून टाकायचा. मग fourteen minus six is equal to eight, zero minus zero,
Option number A. Option number A.
eighty seven.
Option number A.
Option number A is the correct answer.
Option
Good. एका दुकानात किती तांदूळ होता बघा, सहाशे पंचवीस किलो तांदूळ होता. त्यापैकी दोनशे अठ्ठ्याहत्तर किलो विकला.
kilo.
आता मग परत एकदा बघा, येतं या ठिकाणी फाय मधून एट जाणार नाही, त्याला फिफ्टीन करा. फिफ्टीन आणि याला फिफ्टीन केले की याच्यातला वन कमी करायचा. मग आता fifteen minus eight is equal to seven. One minus seven, one minus seven होणार नाही. याला इलेव्हन करावं लागेल आणि याला वन, याच्यातला वन कमी करायचं म्हणजे ते फाय झाले. Eleven minus seven is equal to four and five minus two is equal to three. Three hundred forty seven.
Option number A.
Option number
Option number A.
A.
A. Option number A.
Five hundred fifty minus one hundred twenty nine.
Option number A.
आता इथं बघा, इथं परत या ते झिरो मधून नाईन मायनस होणार नाही, टेन करावं लागेल. टेन मधून मग याला टेन केले की याच्यातला एक कमी. Ten minus nine is equal to one, four minus two is equal to two, five minus one is equal to four. Four hundred twenty one means option number A is the correct answer.
Option number A. Option number A. Option number A.
In a box, एका बॉक्समध्ये there are three hundred seventy five sweets and nine one hundred ninety eight sweets are eaten.
Option number A. Option number A.
त्यातले बघा three hundred twenty five seventy five sweets होते, त्यातले वन हंड्रेड नाईन्टी एट खाल्ले.
Option
तर फाय मायनस इथं फायला फिफ्टीन करावं लागेल आणि मग यातला एक कमी करा. फिफ्टीन मायनस एट मग किती झाले? सेवन. सिक्स मायनस नाईन, सिक्समधून नाईन जातात का? नाही. मग याला सिक्स्टीन धरा आणि याच्यातला वन कमी करा.
उद्या
number A.
Sixteen minus nine is equal to again seven. Two minus one is equal to one.
पाय पडतात एखाद्या.
One hundred and seventy seven.
One. Option number A. A.
Good.
Option number A.
Option number.
Two hundred seventy five minus eighty six. मग इकडे काय करायचं, याला उभं मांडायचं, minus eighty six. Five minus six, मग याला पुन्हा फिफ्टीन धरा आणि याच्यातला एक कमी करा. ओके, मग फिफ्टीन मायनस सिक्स किती झाले मग नाईन. आणि मग सिक्स मायनस एट होतात का? नाही. मग याला सिक्सला पुन्हा सिक्स्टीन धरा आणि याच्यातला एक कमी करा.
Number
Sixteen minus eight is equal to eight, one minus zero is equal to one, one hundred eighty nine. Option number A.
Option number C.
एका सभागृहात एका सभागृहात दोनशे चाळीस खुर्च्या आहेत. व्हॉइस बंद करा, डबल डबल आवाज येतोय. वन हंड्रेड फिफ्टीन म्हणजे एकशे पंधरा खुर्च्या वापरात आहेत. किती खुर्च्या मोकळ्या आहेत? मग इथं पुन्हा आणखी तशीच वजाबाकी सेम करायची आहे. टेन, याला टेन केलंय तर याच्यातला वन कमी करा. Ten minus five is equal to five, three minus one is equal to two, two minus one is equal to one, one hundred twenty five. मग आता मला सांगा याला, हा याला आता वन हंड्रेड ट्वेंटी five ला आपण मराठीत काय म्हणू बरं आपल्या व्यावहारिक भाषेत?
Option number Option number सव्वाशे एकशे पंचवीस.
गुड, सव्वाशे. व्हेरी गुड, सव्वाशे म्हणायचं. एकशे पंचवीस तर ती त्याची व्हॅल्यू आहेच मराठीमध्ये, पण व्यवहाराच्या भाषेत त्याला सव्वाशे म्हणायचं.
सव्वाशे
आपल्याला ते कळालं पाहिजे.
सव्वाशे
Okay, one thousand two hundred seventy five minus eight hundred fifty. Okay, त्याच्या खाली काही नाही म्हणजे झिरो लावा. मग फाय मधून झिरो गेले फाय, सेवन मधून फाय गेले टू, टू मधून एट जातात का? नाही. मग याला ट्वेल्व करा आणि याच्यातला इकडे कमी झिरो करून टाका. Twelve minus eight is equal to four, zero, म्हणजे Answer आलं four hundred twenty five, option number A.
Four.
There are five hundred bananas. Bananas किती इथं? पाचशे इथं. आणि मग त्यातले टू हंड्रेड सेवन्टी एट काय केले? विकले. मग आता किती झाले हे आपल्याला काढायचंय. बघा इथून याला टेन करावं लागेल, कारण झिरोमधून एट मायनस होणार नाहीत. आणि मग इकडे टेन केले की इकडं जर झिरो असला तर डायरेक्ट नऊ घ्यायचे, एवढं लक्षात राहू द्या. म्हणजे ते का घ्यायचे मी सांगितलेले सुरुवातीला. मग इकडे बघा, ten minus eight is equal to two, nine minus seven is equal to two, five minus two is equal to three. मग आता इथं बघा थ्री कसं होईल? मग इथं हां इकडे नाईन केले तर याच्यातला वन कमी करावं लागेल. मग इथं four minus two is equal to two, option number A. लक्षात घ्या.
Option option option
Good. Yes, four hundred ten minus one hundred ninety eight.
चला, इथं सेम याला टेन करा, मग याच्यातला वन कमी करायचा आणि मग
Two.
eight minus sorry ten minus eight is equal to two. मग इथं झिरोतून नाईन मायनस होणार नाही, याला टेन करावं लागेल आणि याच्यातला एक कमी करावं लागेल. Ten minus nine is equal to one, three minus one is equal to two, two hundred twelve, option number A.
Number A. Number A.
आता शेवटचा प्रश्न आहे कालच्या टेस्टमधला.
Option number A.
एका बसमध्ये सहाशे पंचवीस प्रवासी बसू शकतात.
Option
आधीच मग किती बसले त्याच्यात? फोर हंड्रेड एटी सेवन म्हणजे चार हजार चारशे सत्याऐंशी बसले.
Four hundred eighty-seven.
तर मग किती अजून बसू शकतात? तर फाय मधून सेवन जाणार नाहीत, इथं फिफ्टीन आणि याच्यातला वन कमी करा. ठीक आहे. मग आता फिफ्टीन मधून सेवन गेले तर खाली किती राहिले? एट राहिले.
Five.
मग आता वन मधून एट जाणार नाहीत, मग याला इलेव्हन धरायचं आणि याच्यातला वन कमी करा.
Four. Five.
Eleven minus eight is equal to three, five minus four is equal to one.
Eight. Three.
Option number A one hundred thirty eight.
Four.
ठीक आहे.
Option one.
तर अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्हाला पेपर सोडवायचा होता आणि त्याचे ॲन्सर्स तुम्ही टाकायचे होते. बऱ्याच जणांनी टाकले, काही जणांनी टाकले नाहीत. परंतु आता ज्यांचे टाकलेत ना त्यांचं मी पाहतो, आज काय पाहणं झालं नाही त्यांचा, त्यांना सकाळपर्यंत किंवा उद्या मार्क्स टाकतो मी त्यांना किती पडलेत तर कालच्या परीक्षेत. आणि उद्या आपली सब सबट्रॅक्शनवर टेस्ट होईल सायंकाळी. ठीक आहे. तर मग या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much. Good night.
Good night, sir.